अवैध दारूसाठा जप्त, चोवीस तासात दुसरी कारवाई, उपनगर पोलिसांची कारवाई. उपनगर पोलिसांनी चोवीस तासात अवैध दारूचा साठा जप्त करून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. काल जेल रोड या ठिकाणी एका अपार्टमेंटमधील गाळ्यात साडेसात लाखांचा विदेशी दारूचा साठा जप्त केला होता. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चोवीस तासात दारूचा मोठा साठा जप्त करण्यात आल्यानं वरिष्ठांकडून कौतुक होत आहे. अवैध धंद्यांवर तसेच अवैध दारू अड्ड्यांवर छापे टाकून कायदेशीर कारवाई करत असताना चौदा नोव्हेंबरला पंकज करशे यांना वैद्यवाडी आगरटाकळी उपनगर नाशिक येथे दातार लोखंडे यांनी वैद्यवाडीमध्ये एका घरात अवैधरित्या दारूचा साठा करून ठेवला असल्याची माहिती मिळाल्यानं वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली यांनी वैद्यवाडी येथे एका बंद घरामध्ये पंचांसमक्ष छापा टाकून विविध कंपन्यांचे एक लाख बहात्तर हजार दोनशे ऐंशी रुपयांचा दारूसाठा जप्त करून अवैध दारूसाठा मिळून आल्यानं दातार लोखंडे राहणार वैदुवाडी आगारटाकळी रोड उपनगर यांच्यावर उपनगर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर माल हा कोठून आणला आणि त्याचा काय उपयोग करणार होते याबाबत गुन्ह्याचा तपास सहाय्यक फौजदार बकाल करत आहेत. सदर कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुयोग वायकर, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक शशिकांत पवार, पोलीस उपनिरीक्षक विशाल सपकाळे, पोलीस उपनिरीक्षक सुरेश गवळी, बकाल सहाणे, विनोद लखन, इमान शेख, घेगडमल, गोविंद भांबरे, सौरभ लोंढे, सुनील गायकवाड, पंकज करपे, संदेश रखतवान, जयंत शिंदे, गौरव गवळी, अनिल शिंदे, सतीश मडवई, पोलीस शिपाई खरात, पूजा गोसावी, हर्षदा कुलकर्णी आदींनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली बकाल हे करत आहेत.
आज दुपारी डी बी पथक उपनगर यांना गोपनीय बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की वैदुवाडी आगार टाकळी या ठिकाणी एका बंदिस्त घरामध्ये अवैध दारू साठा करून ठेवलेला आहे. तर आम्ही उपनगर पोलीस स्टेशनचे डी बी पथक आणि संबंधित स्टाफ, पूर्ण स्टाफ, महिला आणि पुरुष अंमलदार आम्ही त्या ठिकाणी जाऊन खात्री केली. खात्री केल्यानंतर त्या ठिकाणी बंदिस्त घरामध्ये अवैध दारू साठा असल्याचं निष्पन्न झाल्याने मी माननीय पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सचिन बारी सर यांच्याकडनं परवानगी घेऊन लेखी त्यांच्याकडनं घर हाऊस सर्चचं वॉरंट घेऊन आम्ही त्या घरामध्ये एक साधारणतः एक लाख एक्क्याऐंशी हजार चारशे रुपये किमतीचा देशी विदेशी दारूसाठा त्या ठिकाणाहून जप्त केलेला आहे. सदर दारूसाठा हा दातार सवारी लोखंडे राहणार वैदुवाडी आगार टाकळी याचा बंदिस्त घरातून जप्त केलेला आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल होत आहे.
सर, यात काही राजकीय लोकांचा हात आहेत का?
आता गुन्हा दाखल झाल्यानंतर तपासामध्ये ते निष्पन्न होईल की याचा निवडणुकीशी काही संबंध आहे किंवा राजकीय पक्षांशी काही संबंध आहे का, तो तपासाचा भाग असेल.
सर, यात किती आरोपींना अटक केली?
सध्या एक आरोपी आहे, त्याच्यावर आम्ही ती कारवाई करीत आहोत.